नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अविनाश मोहन परब. आजचा दिवस आहे तो गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवसानिमित्त आज आपण स्वर्गीय तात्यासाहेब भणगे यांच्या घरी आपण आलेलो आहोत. तात्यासाहेब भणगेंबद्दल सांगायचं तर ते आपल्या कुडाळ तालुक्यातील सर्वच वकिलांचे गुरु आहेत आणि त्यामुळे आज आपण इकडे आपले माननीय बिले सर आहेत, भणगे सर आहेत, हे सगळेजण आपण इकडे आज भणगे सरांच्या घरी आलेलो आहोत. या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण आलो आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे एवढंच की जर आपल्याला चांगला गुरु लाभला तर आपण कसं यशापर्यंत पोचू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज भणगे साहेब जरी नसले, तात्यासाहेब जरी नसले तरी आज त्यांचे शिष्य म्हणून आपल्याकडे बिले सर आहेत, भणगे सर आहेत, त्यांच्याशी आज आपण बोलतो आहे आणि आज गुरुपौर्णिमेचा हा सण जो आहे, उत्सव आहे, तो साजरा करण्यासाठी आपण भणगे सरांच्या घरी आलो आहे. आपल्याबरोबर सगळेच आहेत, माझे मित्र आहेत, शिंपुगडे वकील आहेत, अमित सावंत आहेत, बिले सरांचा मुलगा आहे, त्याचप्रमाणे अन्य मान्यवर पण आहेत. तर आज आपण या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं इथे आपलं सर्वांचं मनोगत व्यक्त करणार आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश शिंपुगडे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त माझे वकिली क्षेत्रातले पहिले गुरु कैलासवासी तात्यासाहेब भणगे यांच्या फोटोला अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण भणगे सरांच्या घरी उपस्थित आहोत. तात्यांचा सहवास आम्हाला थोडासा कमी लाभला, परंतु ज्या ज्यावेळी ऑफिसला आम्ही यायचो त्यावेळेला एक उत्तम वकील कसा असावा या संदर्भात प्रत्येक ज्युनियरला प्रत्येक वेळी मार्गदर्शन करणं, ज्युनियरला समजावून घेणं, प्रत्येक गोष्ट शिकवणं, आपल्या बाजूला बसवून घेऊन शिकवणं ही त्यांची एक ख्याती होती. आणि असे गुरु मला माझ्या वकिली क्षेत्रात लाभले, खरंच मी मला स्वतःला भाग्यवान समजीन. आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्त सर्वांना मी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अजिंक्य बिले. आज आपण गुरुपौर्णिमेच्या दिनानिमित्त ॲडव्होकेट तात्यासाहेब भणगे यांच्या घरी आलेलो आहोत. तात्यासाहेब भणगे हे जरी त्यांचा डायरेक्ट जरी माझ्याशी कॉन्टॅक्ट नसेल किंवा मी त्यांना बघितलं जरी नसेल तरी ते माझे वडील ॲडव्होकेट राजीव बिले यांचे ते गुरु होते आणि त्यांच्या गोष्टी मी त्यांच्याकडून किंवा कुडाळ बारमध्ये किंवा कुडाळ कोर्टात या नेहमीच ऐकत आलो. त्यांचं कसं होतं आयुष्य हे ऐकण्यात मला कायमच आनंद राहिला. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या घरी त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी इथे जमलेलो आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमित सावंत. <clears throat> प्रथमतः गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्र, आज आपण आलो आहे तात्यासाहेब भणगे यांच्या घरी आणि तात्यासाहेब भणगेबद्दल सांगायचं झालं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अतिशय सुप्रसिद्ध वकील म्हणून त्यांची ख्याती होती आणि अशा तज्ज्ञ वकिलांचं ज्यांना मार्गदर्शन लाभलं असे ॲडव्होकेट राजीव बिले सर यांचा मी ज्युनियर आहे. आणि म्हणायचं तर दरवर्षीच गुरुपौर्णिमे दिवशी मी बिले सरांसोबत तात्या भणगे साहेबांच्या घरी येतो आणि आम्ही त्यांना अभिवादन करतो. आज देखील आम्ही आलो आहे आणि त्याचप्रमाणे ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त आमचे ॲडव्होकेट बिले सर आपलं मनोगत व्यक्त करतात.
मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा, गुरुंना वंदन करण्याचा दिवस. आयुष्यात गुरु खूप असतात, परंतु अभावानेच काही गुरु लक्षात राहतात आणि त्यापैकी लक्षात राहणारे आणि आपलेसे वाटणारे गुरु जे आपल्याला मदत करतात अशापैकीच एक म्हणजे तात्यासाहेब भणगे. तात्यासाहेब भणगेंना मी अभिवादन करण्यासाठी प्रत्येक गुरुपौर्णिमाला येतो, त्यामागे सुद्धा एक इतिहास आहे. पण 1986 सालामध्ये मी प्रथम भणगेंकडे साहेबांकडे आलो, तात्यांकडे आलो आणि तात्यांशी एकरूपच होऊन गेलो. तात्या मला वडिलांसारखे होते, मला ते मुलासारखे मानत. एवढंच नाही तर अगदी मित्र म्हणून सुद्धा ते मला जवळचे होते. मला आठवतं आहे, तात्यासाहेब, मी, डी डी देसाई आणि धुरी वकील, म्हणजे सगळे तीन, तीनापैकी आज कोणीही अस्तित्वात नाही. हे सगळे तीन आम्ही आंबोली ट्रिप काढली आणि त्यांच्यामध्ये मी एक, आणि खूप धमाल केली आंबोलीला. डी डी देसाई होते, तात्यासाहेब भणगे होते आणि धुरी वकीलसुद्धा होते. काहीतरी एका वेगळ्या ह्याच्यात मी तिकडचे अनुभव सांगेन, पण आम्ही आंबोली ट्रिप काढली. त्या आंबोलीला जाऊन तिथं धबधब्याखाली आम्ही आंघोळ केल्या आणि त्या वयातसुद्धा तात्यासाहेबांनी यांनी खूप मजा केली. तर असे लहानात लहान होणारे तात्यासाहेब, मोठ्यात मोठ्यासारखे वागणारे तात्यासाहेब, हे सगळी चित्र आम्ही पाहिलीत. तात्यासाहेबांशी बोलताना ते नेहमीच सांगायचे की माझे ज्युनियर खूप झाले, पण राजू एक सांगतो तुला की आपण किती पैसे मिळवले याकडे तू लक्ष देऊ नकोस. त्यांचं म्हणणं होतं, किती पैसे मिळवले याकडे लक्ष देऊ नकोस, आपण किती ज्युनियर तयार केले याकडे लक्ष दे. आपण ज्युनियर तयार करायचे आहेत आणि हे ज्युनियर हेच आपलं भांडवल आहे, असं तात्यासाहेबांनी सांगितलेले त्यावेळचे शब्द मला अजूनही आठवतात. ज्यावेळी मी माझ्या ऑफिसचं उद्घाटन करायला गेलो त्यावेळीसुद्धा माझ्या ऑफिसचं उद्घाटन तात्यासाहेबांनी स्वतः केलं आणि त्यावेळी जमील शेख, जे. ए. शेख नावाचे जज होते आणि ते जज माझ्या ऑफिसच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून होते. ते जज साहेब बसले, फोटो काढले, ऑफिसचं उद्घाटन झालं. तात्यासाहेबांनी माझ्या ऑफिसची फीत कापली, अजूनही ते फोटो आहेत. आणि झालं आणि माझी प्रॅक्टिस चांगली चालायला लागली. जमील जे. ए. शेख ह्यांना वाटायला लागलं की बहुतेक करून राजूने आपले फोटो लावलेत आणि आपल्या फोटोमुळे त्याच्याकडे गिरायकं येत आहेत, त्याच्याकडे येत आहेत. एक दिवस सकाळी जमीर शेख, जे. शेख, आता ती रिटायर झाली डिस्ट्रिक्ट जज म्हणून, माझ्या ऑफिसात मी विचारलं, काय साहेब कशाला आलात? नाही नाही, असं झालो, इकडे तिकडे तिकडे बघतायत. ओ साहेब कशासाठी, काय झालं आहे, काय अडचण? नाही काय नाही बिले साहेब. मग ते बोलले, मी अशासाठी आलो की ऑफिसच्या उद्घाटनचे फोटो तू तुझ्या ऑफिसमध्ये लावले आहेत का हे बघायला आलो. म्हटलं मला फोटो लावून प्रॅक्टिस करणं तात्यासाहेबांनी शिकवलं नाही. त्यावेळी मी सांगितलं, तात्यासाहेबांनी आम्हाला असे जजचे फोटो लावून प्रॅक्टिस करायला शिकवलं नाही, त्यामुळे माझ्या ऑफिसमध्ये ते फोटो नाहीत. होय काय, असं ते म्हणाले, निघून गेले. एक उच्च विचारसरणी त्यांनी आम्हाला दिली. त्याचबरोबर जज चुकला तर ते तुमचे चुकीचं आहे असं उठून उभं राहून सांगण्याची ताकद तात्यासाहेबांनी आम्हाला दिली. म्हणून आजही ह्या क्षणाला सुद्धा जे आम्ही बिनधास्त बोलू शकतो याच्यामागे ताकद त्यांचीच आहे, कारण तेच आमचे गुरु आहेत. चुकलं ते चुकलं, मग ते कोणाचं चुकलं हे महत्त्वाचं नाही. तो कितीही मोठा माणूस असला तरी त्याचं ते चुकलेलं आहे, ते चूक म्हणून सांगण्याची हिंमत पाहिजे. ही हिंमत आम्हाला तात्यासाहेबांनी दिली. मला आठवतं की तात्यासाहेबांच्या जाण्याच्या वेळचा दिवस, त्या दिवशी मी कुडाळात नव्हतो. तात्यासाहेबांची अंत्ययात्रेला मी हजर राहू शकलो नाही. क्रिकेटच्या टीमचं आमच्या कोर्टाचं काम होतं, त्या क्रिकेटच्या टीमच्या प्रकरणात आम्ही नाशिकला गेलेलो त्यावेळी, आणि त्या दिवशी तात्यांचं देहावसान झालं. मला तिकडं फोन आला, सुधीर भणगेने मला फोन करून पहिलं सांगितलं की तात्या गेले. परंतु तात्या जाण्याच्या पूर्वीसुद्धा एक साधारणपणे त्यावेळच्या गुरुपौर्णिमेला मी तात्यांकडे आलेलो. माझ्याबरोबर अमित होता. मी तात्यांशी बोललो. तात्या म्हणाले, हा आज गुरुपौर्णिमा म्हणून तू इलस आहे, फुलं आणले तू माका. सुदैवाने माझ्या हातात फुलं होती, मी तात्यासाहेबांनी ती फुलं दिली, कारण ती मी घेऊनच गेलो होतो. आणि त्यामुळे कुठल्याही गुरुपौर्णिमेला मी तात्यांना विसरू शकत नाही, कारण त्यांनी विचारलेलं माझ्यासाठी तू फुले आणलीस का, हे शब्द माझ्या कानात अजूनही आहेत, माझ्या मनात अजूनही आहेत. एक उत्कृष्ट वकील कसा असावा याचं उदाहरण म्हणजे माझे गुरु होते, आणि या गुरुने चालवलेली परंपरा आपण चालवली पाहिजे, ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे.
नमस्कार, मी अवधूत भणगे, ॲडव्होकेट. टोपण नावाने मला सुधीर भणगे असं म्हणतात.
गेली 30 वर्ष मी प्रॅक्टिस करत आहे. तात्यासाहेब भणगे आणि मालती भणगे हे माझे आई वडील. खरं तर दोन्ही दृष्टीने माझे तात्या आणि आई माझे गुरु होते. प्रोफेशनमध्ये माझे गुरु तात्या होते आणि त्यांच्या कालखंडामध्ये ते जिवंत असताना मी जे काही शिकलो, त्यांचे संस्कार माझ्यावर जे काही घडले ते त्यांच्याचमुळे घडले. मग कधीतरी मी विनोदाने त्यांना म्हणायचो, तात्या तुम्ही A to Zपर्यंत तुम्हाला येत आहे, पण मी अजून अत आहे. ही वयाची 20 वर्ष झाल्यानंतर मी तात्यांना म्हटलं की मी अजून अत शिकतो आहे, तुम्ही कितीतरी पुढे गेलेला आहात. तर तात्या म्हणाला असं नाही आहे, ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस कराल, ज्यावेळी तुम्ही तयार व्हाल, त्यावेळी तुमच्या आईवडिलांचे आलेले संस्कार तुम्हाला पुढे नेतील, त्यावेळी तुम्हाला लोकं म्हणतील आणि तुमची मुलं पण म्हणतील आमच्या आजोबांसारखे पण आपण पुढे गेलेला आहात. आणि ती वेळ येवो, तात्यांसारखे संस्कार माझ्याही मुलात यावं. खरं तर माझा मुलगा ॲडव्होकेट तुषार भणगे हा तर त्यांचा श्वास होता. म्हणजे जरा कुठे नजरेआड झाला की तुषार कुठे गेला, तुषार कुठे गेला, त्याला बोलवा, त्याला बोलू नका, त्याला काही हे करू नका, त्याला ओरडू नका. तर असं सांगणारे माझे गुरु, माझे वडील आणि त्यांचा नातू तोही आज प्रॅक्टिसमध्ये आलेला आहे, त्यांची नातही आलेली आहे प्रॅक्टिसमध्ये. गुरुपौर्णिमा दरवर्षी येते आणि दरवर्षी न चुकता ॲडव्होकेट राजीव बिले हे माझ्या घराकडे येतात आणि तात्यांच्या फोटोला हार घालतात, पुष्पगुच्छ अर्पण करतात आणि त्यांना त्यांच्याविषयी भावना व्यक्त करतात आणि त्यांचा आदर करतात. असा एकच ज्युनियर माणूस जो गेली 86 सालापासून आज 2024पर्यंत माझ्या दारी असंख्य ज्युनियर मित्रांना घेऊन तात्यासाहेब काय होते हे सांगण्यासाठी आज आलेला आहे. सांगायची गोष्ट अशी होती की 86 सालामध्ये ज्यावेळी बिले वकील आमच्या घराकडे आले, जास्त माझं बोलणं होत नव्हतं कारण मी त्यावेळी प्रॅक्टिसमध्ये नव्हतं. 94 सालात मी प्रॅक्टिसमध्ये आलो. पण बिले साहेबांचं ज्यावेळी लग्न ठरलं, अजूनही मला आठवतं की त्यावेळी त्याचे सासरे 2-3 वेळा तात्यांकडे येऊन गेले आणि म्हणाले, ओ पोरगो बरो आमा करू मा लगीन माझ्या चेडवाचा. तर तिसऱ्या वेळी ज्यावेळी आले त्यावेळी माझ्या वडिलांनी तात्यांनी सांगितलं, ओ मी तो माझा मुलगाच नाही, मी तुझा गुरु पण असं आहे, तुम्ही डोळे झाकून ते का मुलगी द्या. कारण ही गोष्ट मी मला वाटतं या महिनाभरात राजीव बिलेंना पण सांगितली असेल आणि थोडंफार मला असं जाणवलं की ते त्याच्या डोळ्यातही थोडंफार पाणी आलेलं दिसलं मला. तर माझ्यावर खूप प्रेम करणारे माझी आई तर खूप माझ्यावर जीव टाकणारी, आणि जे काही सगळं आज जे काय माझ्या दृष्टीने घडलेलं आहे हे माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद. आई पण माझी गुरु होती. मी धन्यवाद देतो बिले वकिलांना की दरवर्षी तुम्ही येता आणि मला वाटेल की तुम्ही तात्यांना अजिबात विसरणार नाही, गुरुपौर्णिमेलाही विसरणार नाहीत आणि गुरु म्हणून विसरणार नाही याची मला खात्री आहे.
नमस्कार. आज 21 जुलै 2024 गुरुपौर्णिमेचा योग. गुरु हा शब्दच महान आहे. आम्ही एकमेकाला भेटत असतो, एकमेकाची विचारणा करत असतो, एकमेकाचा परिचय करून घेत असतो, संवाद साधत असतो, त्यातून एकमेकाला समजून घेत असतो. कारण व्यक्तिमत्व विकासाला जसं पुस्तक वाचन आवश्यक आहे तसं व्यक्तिमत्व वाचनही आवश्यक आहे. असंच कुडाळमधले एक प्रतिष्ठित वकील असलेले व्यक्ती म्हणजे ॲडव्होकेट राजीव बिले यांना आज भेटायला गेलो होतो. तर ते म्हणाले की माझे गुरु त्यांना मानवंदना देण्यासाठी आपण भणगे वकिलांच्या घरी जाऊया. ते त्यांचे गुरु म्हणजे तात्यासाहेब भणगे. व्यक्तिमत्व हा एक दिवा असतो आणि दिव्याची ज्योत दुसऱ्या दिव्यालाही पेटवू शकत असते. बिलेसाहेब त्यांचं जीवन घडणीमध्ये ह्यांचा हातभार आहेच, पण ती ज्योत जी ओरिजिनल आहे ती ज्योत कळत न कळत आम्हाला आज जरी ते आपल्यामध्ये नसले तरी लाभलेली आहे. आणि हे व्यक्तिमत्व समजून घेण्यासाठीच आणि व्यक्तिमत्व वाचण्यासाठीच आज मी इथं आलो. खरं सांगायचं तर मी गहिवरून गेलो. त्यांनी जे काही वास्तविक अनुभव सांगितले, माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हे फक्त कवितेतच असू नये तर आपल्या आचरणात असावं, हे आचरणात दाखवणारे तात्यासाहेब भणगे आणि त्यांची शिष्यमंडळी. आज बिलेसाहेब आणि ॲडव्होकेट सुधीर भणगे एवढेच नाही आहेत तर त्यांचे ज्युनियर्स आणि मित्रपरिवार इथं हजर आहे. ही ताकद असते एखाद्या व्यक्तिमत्वाची. आणि मला खरंच आनंद वाटतोय की आज मला तात्यासाहेब भणगे यांच्याबद्दल समजून घेण्याचा योग आला. धन्यवाद.